नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. आज आहे 60 दिवसामधील आपल्या 60 दिवसाच्या चॅलेंजमधील दिवस डे नंबर 9. तर बघूयात इथून पुढे दिवसभरात काय काय होतं ते तुम्हाला दाखवतोच. कोणाची पालखी आता वाढल्यात होणार, मग जेजुरीत दोंडच हे हॉल पैसे आहे ना, इथं हॉल येतो 1 किलोमीटर 500 मीटर बी असेल.
वायरलेस फोटो काढून टाकले फोटो तुमचे.
प्रश्न सांग परत.
प्रश्न सांगतो, जेव्हा तुमचं वय 30 आहे, ह्यांचं वय 15 आहे, जेव्हा तुमचं
हा.
माझं 30, त्याचं 15.
हा म्हणजे तुमचे निम्म, तर तुमचं वय 60 असेल तर ह्यांचं वय किती असेल?
हां, त्याचा उत्तर दुसरंच आहे काहीतरी.
आता निम्म आहे म्हणा, किती येईल? अरे बोल की कशाला
निम निम नाही येणार, गोत्यात घातलंय काहीतरी.
काय तिकडं. हो, त्याच्याकडे आत्ता 300 लाईव्ह आहे. काय 8 वर्ष झालं दुकान चालू आहे. किती? 8 वर्ष. का मला फोन कर, फक्त सांगा मला.
दोन पार्सल देऊ ना.
खायला लय.
तर मित्रांनो, मला लागली होती आता भूक. आज काय डबा आणला नाही, त्याच्यामुळं दुकानातल्या जर मी कोणत्या दोन गोष्टी खात असेल सगळ्यात माझे फेवरेट, तर एक तर म्हणजे शेवपाव, दुसरा म्हणजे दही भेळ. तर आता आपण करणार आहोत दही भेळ.
ला इनाम निकालूं आपको।
क्या निकलता है कि कुछ ऐसे
निकलता ही है कुछ ना कुछ तो इसमें। इसमें आपको एक फेस वॉश निकला है मुंह धोने के लिए ना, गोरा होने के लिए फेस वॉश आएंगे भैया। तो ये 96 रुपीज़ का फेस वॉश फ्री मिलेगा आपको। चेहरे पे कालापन होगा, दाग धब्बे होंगे, सबको साफ कर देगा। लेडीज भी जेंट्स भी कोई भी कर सकता है।
दोनों यूज कर सकते.
Yes.
अजून फक्त बशरा.
येस.
काय झालं? गेलो सकाळी लवकर 8 वाजता, 8, 8:30 वाजता.
लगेच जायचं घरी?
हा.
घरी लगेच जायचं?
हो का? नाही घेऊन आलो ना मग थोडं परत होईल राऊंड, परत ही पण आणायचं, गॅसची टाकी भरून आणायची
काय विषय?
संपली.
घरची का?
हो, बापू आहे ना.
बापूला घेऊन येणार का अरुणला?
बापूला आर्यनला घेऊन यायचं असतो.
मला वाटलं मी तेच.
लोड लागतो.
छान.
एकदा ना एवढं शटर करून बी होईना. तर मित्रांनो, हा आता आजचा आपला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, फॉलो करायला विसरू नका. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.